वारकरी हे जीवन परत नसतं महाराज. आता हे काय पुन्हा पुन्हा जन्माला येतंय. लखपत्याला कोरोना झाला हो, पण ऊस तोडणारला नाही झाला. ज्याच्या शेतात ऊस तोडला, ट्रक भरून दिली, अख्खा फोट गेला, पण त्याला नाही कोरोना झाला, ऊस मालकालाच झाला. त्याचं कारण कळलं का? ते फ्रीज मधले सफरचंद खातात. याचा दिवसभर घाम निघत, याला काय होईल? ज्याचा दिवसभर घाम निघला त्याला हे भानगड येणार नाही. आता हे आम्ही सुद्धा खरं सांगतो तुम्हाला, हे सगळं ईश्वराची कृपा आहे आणि ते उगाच अचानक नसते. आता हे आता एवढा एवढा जीव आहे, उंचीनं कमी आहे पण ज्ञानानं कसं आहे? आणि माणसं उंचीनं कमी असावा पण ज्ञानानं तुम्ही देखणे दिसाय असावा का गुणानं असावा? काही लोक देखणं पण पाहते. आता पोरगी पाहिलं तर आता जायचं राहिलंच नाही. आता ह्या 2-3 महिन्यामध्ये लग्नाचं लय काम खासले, वा वा वा. आणि आम्ही सांगू सांगू मेलो पण कुणी ऐकलं नाही. आता गप्प मारायला लागले. आता विचारलं लग्न केव्हा झालं? <laughs> पहाटे 4ला झालं. मी आता त्याला म्हणलं, अरे मी उठलो होतो पहाटे 4ला, काकड्याला तवा तो वाट्यावर वाजत होतो. ते म्हणलं डीजी वाजत होतं. मी म्हणलं काय केलं? नवरी वाट लावली 4ला. मग लग्न का 2ला लावलं का 1:30ला लावलं? याचं उत्तर कळलं का? हे सगळं ज्याचे त्याचं कर्म असतं. आणि हे बघा, कुणाला सोडलं नाही ना. आणि म्हणून विचार करायला लावणारी घटना आहे. तुम्ही जर नाही विचार केला काही जीवन आहे का? आणि तुम्हाला जर सेवन करायचं म्हणून आनंद घेण्यासाठी इथं आलात तुम्ही, बाबा किती गोड आहे, त्याला सुंदर उदाहरण आहे. ज्याला रस सेवन करायचं आहे त्याला हे संप्रदाय सोडून कुठे मिळणार आहे? आणि महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा संप्रदाय आहे तो जगात दुसरीकडे कुठंच नाही, कुठंच नाही. खरं सांगू का, एवढ्या मोठ्या संकटामध्ये जर आपण खरे वाचलो कोणामुळे असेल तर आपल्या पंढरपूरच्या पांडुरंगामुळे. आपल्याला सगळ्याला जर आशीर्वाद कुणाचा आहे तर पांडुरंगाचा आहे. त्याला पुरावा आहे, बाप माझा दीनानाथ. ती सगळ्यांची वाट पाहणारं दैवत आहे. आणि एवढं मोठं विठोबा आपलं दैवत आहे. आपले आई, आपण म्हणतो का नाही, माझी बहीण चंद्रभागा करीत असे पापभंगा. आणि त्याला सुंदर उदाहरण आहे, पापच नुसतं नाही, माझा भाऊ पुंडलिक आहे आणि आई कोण आहे? रखुमाई. आणि माझा बाप पांडुरंग आहे. विठाला विठाला विठाला. टाळकऱ्यांनी हालायचं असं, जे हालत नाही त्याला प्यारलेस होईल बरं का. मला असं बसायचं पुन्हा. तुम्ही पाहिले असेल प्यारले झालेले माणसं अशा हालत आहे, अशा अशा. ते पहिले पापाचे पैसे खायला सगळे. आणि तुम्ही पाहिलं असेल ज्यांना काही नाही, माणसांना आनंद घ्यायचा आणि घाम निघाला हे त्याला अभंग आहे ना, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे आपल्याला आनंद घेता येत होता. तुम्ही चोपदार कुठून आणले हो? क्वालिटी बाजच माल आहे. आणि पहा तुम्ही, देव एक एक काम खास करतो. तुम्ही पहा बरं, ज्ञान आहे, हो, आनंदही घेता येते. आणि ते बघा, ते ड्रेस घातल्यावर शोभून दिसतं. ड्रेस नसल्यावर कोण ओळखीन हो? पण त्याला सुंदर उदाहरण आहे का, ते ड्रेस द्यायला, ते ड्रेस म्हणजे आता चोपदारांना दिलाय, पण मावळ्याचा ड्रेस आहे. हो, आमचे मावळे त्या ड्रेस शोभून दिसायचे. आता ते लोकांनी लग्नात ते पुढे उभा केले, ती बुटानं आणले पाहिजे लोक. दरिद्री कुठली, लग्नाला तू बोलितो आणि आमच्या शंभूराजेचे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामधल्या मावळ्यांचे ड्रेस तुम्ही लग्नात पुढे वापरीत्या. सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना सांगतो, हे ड्रेस जर पुढे दिसला तर पहिलं सांगायचं, ड्रेस वाली बाजूला काढ. अरे काय तर काय काम आहे, त्या ड्रेसला किंमत आहे महाराज या. हो, ती टोपी पुन्हा तुम्हाला कुठं दिसत नाही का? हो, तुम्ही पहा, महाराज नुसतं तानाजी असं म्हटलं तरी मुंग्या येते. आज विचार करायला लावणाऱ्या घटना आहेत. त्या काळामध्ये माणसं जन्माला आले आणि कीर्ती रूपाने उत्तमच उरे कीर्ती.
कीर्ती शिल्लक राहते माणसाची आणि माणसाची कीर्ती शिल्लक राहण्यासाठी माणसाचं जीवन लागतं. काय महाराष्ट्रामधून आपण सगळेजण एक दिवस जाणार आहे, काय जाणार नाही तर काय राहणार आहे, आणि राहणार तर नाहीच आहे. उलट आज हाय हे उपकार आहे. नाही तर मागच्या 2-3 महिन्यामध्ये प्रत्येक गावात 15 गेले. 15. मलाच वाटत नव्हतं मी येतो का नाही. फक्त मी विचार केला होता 10-15 कीर्तन झालेत, मरू दे मेलो तरी माग शिल्लक कीर्तन आहे. काय खरे कोण कुणाचं वाटलं तुम्हाला महाराज? अहो पत्नी आणि पती दोघं जण संगमनेरला आले, नवरा पॉझिटिव्ह निघला. ती बाई काय म्हणली माहिती काय, तुम्ही इथं राहा मी जाते. तो मला माझ्या सोबत आणते. ती म्हणली आता तुमच्या सोबत नाही. ते मला मी कवा येऊ? म्हणली झाले बरं तर या, नाहीतर त्यांना मागून घेतात आम्ही. काय हसती काय लोक आहे महाराज. आणि आपण म्हणतोय आमची पत्नी मी गेल्याशिवाय खात नाही, ती खेकडं खाईन गं. तिनं काय का ठेवलंय, तू गेल्यावर काही खाती ती. लोकांना असा बरोबर आहे, माई पत्नी मला लय जीव लावती. महाराज कुणी नाही हो, अहो तुकोबारायाची पत्नी होती ती, काय आपली आहे का महाराज? काहीच नव्हतं घरामध्ये, पण देव जेवाय. काहीच नाही घरात, पण देवाय को जेवाय कोण? देव. आणि देवाला देवाला मला नाही अवघड काम, देवाला जीव घालायचे आणि खायला काय माहिती काय? काहीच नाही. दरदरीत पाण्या माझी रांधिल्या कन्या आणि खायला ब्रह्मांड नाही. ईश्वराला जीव घालायचं आणि घरात काय नाही, आपल्याकडे एवढं आहे. पण माऊली तशी साधी नव्हती ती, ते आपल्या बायामध्ये नाही नाही नाही. अहो ते तुकोबाराच्या पत्नीने सांगितलं, देवाला बोलवलं, काहीच नाही. ते म्हणजे आपल्याला काय माहित नाही, पण देव म्हणलं यायचं, म्हणजे मी कशाला नको म्हणू. देव म्हणलं ना मी कशाला. देव आले आणि बसले, माऊलीने ती कन्या रांधल्या आणि ते टाकल्या शिजायला. अम्मा देवानं अशा खाल्ल्या, वा वा वा. देव म्हणायचे लय खास लागा देव. आमच्या पाची पकवानाला काय करायचं, पण ते रस कशाचा आहे? त्या माऊलीच्या प्रेमाचा आहे. घरी काही नाही. आता आपल्या घरात सांगा बरं मला, पाहुणा जरी असा आला, आता जावई आपल्याकडे आले होतं लय जावं बरं, जावई नीट तरी असं आता एक नाराज असं पाहतो जिलेबीकडून मागतो लाडू. आणि हेकना पाहुणा आला तरी कोंबडं कापी ते लोक दरिद्री, आणि पाहुणं सुद्धा दरिद्रीच असतं, येतानाच घेऊन येतो. तुम्हाला सहज सांगा, देव नुसतं देव नाही, अनेक घटना आहेत तुकोबारायच्या, पण तुकोबारायची कीर्ती कशी? तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले.
ब्रह्म तुकाशी आलं ब्रह्म. मग ते काही सोपं म्हणा. आणि म्हणणारं कोण आहे? रामेश्वर भट्ट, जी कट्टर वैरी ते स्तुती करतात. आणि त्या काळामध्ये सुद्धा बाबर का इंग्रज आले म्हणून थोडं बरं झालं, निदान पाणी बिणी तरी इथपर्यंत येतं येतं. हे मोठे मोठे धरणं मागं बांधले, ते गेले बिचारे निघून. 150 वर्ष राज्य केलं. आणि ते बी आपल्यावर का राज्य केलं माहिती का? आपल्या माणसाला आपल्या माणसाची प्रगती जमत नाही म्हणून दुसरी येते. हा, लय वाईट काम आहे. आपल्या माणसाला दुसऱ्याचं कधी भलं झालेलं पावत. तुम्ही पाहिलं का माग उगच उगच भीतीपोटी माणसं मेलेत, भीतीपोटी. हो, घरी बसले बसले त्याला फोन लावून विचारलं, कसं काय, कुठे गेलते? ते म्हणलं चेक करायला गेलतो. कसं काय? ते म्हणलं पॉझिटिव्ह निघलो बा. ही दचकलं मेलं, हेच मेलं, ते वाचलं नाही गेलं, दचकून मेलं. हे काय करायचं तुम्हाला सांगा, असं टकाटक राहायचं मस्तपैकी, काय खरे. आणि आलं तरी काय घाबरायचं, आता राहिलंय काय? आता मग येताना आमचं पोरग मला म्हणत होतं, पप्पा मला येऊ दे. आम्ही म्हणलं चल बाबा. ती आमची मंडळी अशी खास आहे, आली इथं. ती म्हणली पप्या तू नको जाऊ, येऊ तुझ्या बापाला जाऊ. तो म्हणला मला का नको म्हणती, त्यांना जा म्हणती. ती म्हणली त्यांचा विमा काढलेला आहे. मी म्हणलं मग तू चल माझ्यासोबत, म्हणजे नको झेजटत नको. आणि सहज सांगतो तुम्हाला, कोण नसतं माणूस. आणि तुकाराम महाराजांचं जीवन असे, ती घटना सांगणार आहे. त्यांना अशा काय घटना सांगितल्या सांगा मला. काही नाही, काही नाही. ब्रह्मांडाचा मालक आणि जेवायला त्यांच्या घरात नुसतंच नाही. आता तर परत पुरावा आहे का तुकाराम महाराजांना नेहाला देव येतो, नेहाला. आपल्याकडे काय आहे? नेहाला कोण येतं? आपल्याकडे प्रेत बदला बदली झाली. जे आणाय गेले त्यांना दुसरं आणून गाडलं. लातूरला त्यांना गाडून टाकलं. ते विधी विधी करून रडत बिडत घरी गेले आणि मग कळलं हे दुसरेच होतं, परत उखाडलं. आपले प्रेत आपल्याला सापडत नाही. आणि बघा संप्रदायाचं आमच्या देवाचं काम आहे म्हणून बरं झालं, नाही तर खरं सांगा तुम्हाला आमचा देव असा आहे. वा वा. आता तुम्हाला सहज सांगतो, वारकऱ्याला नाही, अरे सगळे वारकरी तुम्ही नसतील तर सहज सांगतो, हे माळा मी आणल्यात माळा तुम्ही घाला. ज्यानं माळ करी त्याला नाही काय मला धोकाच नाही. आता लोकांचं काय डोकं आहे, <laughs> अंडे खाल्ल्यावर बरं होतंय, मग आम्ही माळा काढू का? अहो वारकरी संप्रदाय आहे, एवढं मोठं प्रतीक आहे आणि जगाच्या पाठीवर असं तुम्ही पहा, तुकाराम तुकाराम नाम घेता नाम, नुसतं नाव घेतलं.
राहणारच नाही. आता लोकांचं ती श्रद्धा पाहिजे तशी. आणि म्हणून सगळ्या माऊल्यांना, पुरुषांना, सगळ्यांना सांगतो, महाराष्ट्रातल्या लोकांना, आता तरी पुढे हा नका करू नास. आता तुम्ही आयुष्य थोडं मिळालंय ना, आनंद घ्यायचा, जगायचं, मस्तपैकी टकाटक राहायचं आणि जीवन प्रसन्न करायचं. काय खरं नसतं, कोणी सुद्धा या जगात आपलं नाही. ते एक अभंग आहे नाथ महाराजांचा, नाही रे
नाही कोणाचे कोणी नाही रे, नाही कोणाचे कोणी नाही रे, नाही कोणाचे कोणी नाही रे, नाही कोणाचे कोणी. बहीण कोणाची, भाव कोणाचा, कोण कोणाचे सखे सोयरे.
हे टाळकरी हा.
बहीण कोणाची, भाव कोणाचा, कोण कोणाचे सखे सोयरे. मेल्या मागे सर्व राहिले, कुठे तुझे रागे जोरे. नाही रे, नाही कोणाचे कोणी नाही रे, नाही कोणाचे कोणी.
यांच्यासाठी टाळ्या वाजवा एकदा. काय गोड आवाज आहे. याला म्हणायचं शुद्ध बीजापोटी आणि फळे असं फळ असावं, असं असं असावा. तरी आमच्या सासा काय म्हणते माहिती का, आमचं आहे ना गायक आहे, आमचं आहे ना वाजवीत आहे. पण तुम्ही पहा ना, जे इंजिनियर, डॉक्टर, कलेक्टर, जे डिप्युटी कलेक्टर, CA एवढी पदवीधर होते, यांचं ह्या काळात काम राहिलं का? जे 60 रुपये किलोचे तांदूळ खायचे, आता ते घरी आले, पिशवी घेऊन 2 रुपये किलोला उभा आहे. त्याला विचारलं इकडल्या लाईनीत आता काय खातो, काय खाल्लं नाही तो बा, अक्का हापीस धुतलं नाही तर आला. त्याला उत्तर कळलं का? कधीतरी ती पलटी मारीत असतं, तो काळ आहे आणि ते तुमचं काय माझं काय. पण तुम्ही पहा नाथ महाराजांचं गोड का, नाथ महाराजांना शब्द टाकावे, कारण त्यांचं कुळ तसं होतं. भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार, ती पिढ्यान पिढ्यांची परंपरा आहे. हो, इतक्या वर्षाची परंपरा आहे, ती काय आपलं नाही. म्हणून तुकाराम महाराजांचा अभंग आहे. पण अभंग तुकोबारायचा, तुकाराम महाराज काय ते याचं कारण कळलं. कारणाचं कारण असं आहे की घटना सांगणारे तुकोबाराय सगळ्यांना उपदेश करून सांगतात. का सांगतात? तुकाराम महाराजांना असा अनुभव आला की समाज आपला नाही, गाव आपलं नाही, गावातले लोक नाव ठेवतात, एक मला नीट बोलत नाही, गावातले जाऊ द्या, नाथातले नीट बोलले नाही, भावकी नीट बोलली नाही, पाहुणे नीट बोलले नाही, सगळ्यांना असं वाटलं नको. आज तेच आहे. आज काय आहे, आपल्यालाच आपला द्वेष केला. आपल्याला लोकांना असं भ्रम आहे. ह्या काळामध्ये प्रेमाला एक उत्तर आला होता, मागं ती गेला निघून.
हे मागच्या काळात नाही होत आलता कोरोना याच्या अगोदर, इश्क मेरी जिंदगी है. त्याला मिशीच नाही. मग कुठून होत आलता काय माहिती. लई कोटांना आता नाही राहिलं ते, आता गेलं ते, पिढाच गेली सगळे प्रेमाचा. तरी पुरी पडून जाते त्या काळात. तर जातेच कशा, आम्हाला जिल्हाबंदीला पोलीस अडवी देते, ह्यांना कुठून सोडू दे बाबा.